हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि काल व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, सगळ्याचे रिप्लाय पण देण्यात आलेले आहेत. वांगाच्या क्रीमबद्दल भरपूर कमेंट आलेले आहेत, तर एकदाच तुम्हाला सगळ्यांचे नंबर देते. अगदी टोटली ज्यांचे ज्यांचे मागतात त्यांचे सगळ्यांचे नंबर देईन मी.
असलेल्या महा श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूर्यचंद्रिका. आयुष्यमान भव, यशस्वी भव, देवपत्राचा.
सगळ्यांना बुद्ध्या नाही येत. बघता बघता मार्गशीर्ष वर्षाचा शेवट जे काय असेल ते झालं. आता गुरुवार पूजा पाठ सगळं झालेलं आहे, पण आता येणार आहे नवीन वर्ष आणि त्याच्यानंतर येत आहे मकर संक्रांती. गेल्या वर्षी मकर संक्रांती जी आहे ती याच घरामध्ये साजरी झालेली होती, कारण का डिसेंबर महिन्यामध्ये गृहप्रवेश वगैरे झाला. जसं तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. बऱ्याच जणींना जुने व्हिडिओ मिळत नाहीत, बऱ्याच जणींच्या बऱ्याचशा कमेंट असतात आणि डिटेल्समध्ये जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते बऱ्याच जणींना मिळत नाही आहेत. अशा खूप साऱ्या तक्रारी ज्या आहेत त्या सध्या चालू आहेत, पण असो त्याच्यावर पण आपण योग्य असं मार्गदर्शन करूया. जे शिवानीला मी तीन नंबरचं जे वस्त्र होतं ना ते दिलेलं होतं शिवायला, तिनं शिवलं पण, पण ते अपुरं पडत आहे. माझी जी घागर आहे ना त्या हिशोबाने ते बसत नव्हतं, त्यामुळे म्हटलं तिला राहू दे, जे रेग्युलर कलश आहे. कारण एक ताई मला सतत कमेंट करत होती की अगं ताई तुझ्या ज्या रेग्युलर कलश आहे ना त्याला पण तू वस्त्र घालत जा डेलीचं. तर बरोबर आहे तुमचं डेलीचं घालायला, पण त्या साईजमध्ये माझ्याकडे नव्हतं. आता ते जे आहे ते मी डेलीसाठी ठेवीन. काही महत्त्वाच्या कमेंट, त्याच्यामध्ये अशी कमेंट आहे की समजा गुरुवार शुक्रवार जे काय आपलं व्रत वैकल्य असतं त्याच्यामध्ये कधी कधी इमर्जन्सी अशी असते की बाहेर इमर्जन्सीनं जावं लागतं, जिथं जाण्याचाच गरज आहे, किंवा कधी कधी तब्येत बरोबर नसते, किंवा घरातलं कोणीतरी हॉस्पिटलमध्ये असतं, किंवा काहीतरी अशा गोष्टी असतात जिथं पर्याय संपतो. त्यावेळेला उपवास जर नाही पकडला तर काय करायचं? तर टेन्शन घ्यायचं नाही. उपवास करणं न करणं हे ज्याच्या त्याच्या शरीरावर आहे. समजा खूप वीक आहे पण तुम्ही व्रत वैकल्य करताय, मनापासून सगळं देवाचं करताय किंवा मनापासून अगदी भक्तिभावानं जर तुम्ही करत असाल तर उपवास नाही पकडला त्या दिवशी तर काही हरकत नाही आहे. उपवास म्हणजे काय, तुमच्या ध्येना मनात राहावं त्या दिवशी, त्या ह्यानं एक म्हणतात ना की थोडंसं अन्न घेऊन आपण ते केलेलं असतं त्याला उपवास म्हणला जातो. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुमचे ते म्हणजे काउंट केलं जाणार नाही आहे किंवा ते योग्य नाही आहे. पण एक सांगते की ज्या दिवशी शक्य आहे त्या दिवशी मात्र पूजा जी आहे ती जरूर मांडा, पोथी जी आहे ती जरूर वाचा. आळसपणाने एखादी गोष्ट सोडणं ते चुकीचं आहे की बाबा जाऊ दे, कुठं करू कुठं मांडू, पण जर होत असेल तर सगळं करून न करणं हे चुकीचं आहे. पण ज्या वेळेला तुम्हाला अशा काही गोष्टी असतात, कारण घर प्रापंचिक माणसं जी असतात ना त्यांच्या आयुष्यात अडचणी सांगून येत नाहीत.
चला आता पटकन तिकडं. ए चल तू, सगळं तयार आहे.
जे काय असेल ना ते अचानक घडतं किंवा कधी कधी अशा इमर्जन्सी असतात की ते तुम्हाला करावंच लागतं.
हा ठेव, कोण आलं तर घाल.
त्यावेळेला जे काय राहत असेल, भले मांडणी असू दे किंवा पूजापाठ वाचणं असू दे किंवा उपवास असू दे, त्या दिवशी बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही.
बाहेर करावं. मला वाटलं आणि काय
उपवासामुळे काय येडबडले वाटतं. उपवासामुळे येडबडले वाटतं.
नाही नाही, मी माझ्या डोक्यात आलीच नाही हो.
आज साडी जी होती ती वरच्या साईडला होती तीच नेसलेली होती, कारण जसं बुधवारचं संध्याकाळचं सगळे आवरावर लेट झोपलेले होते. गुरुवारी आणि चिवला सकाळी पहाटे पाचवायचं म्हणजे पाठवायचं होतं, चारला उठलेले होते. तिथून मग पुन्हा देवपूजा, पुन्हा संध्याकाळची देवपूजा, पुन्हा गुरुवारची तयारी, ह्या सगळ्यामध्ये धावपळ झालेली होती. ओटीला मी फक्त आज ना तांदूळ आणि केळ दिलेला आहे आणि खाण्यासाठी जो खिरीचा प्रसाद आहे तोच दिलेला आहे. बाकी मी केलं नाही, कारण का शुक्रवारचं उद्यापन झालं त्यावेळेला मी सगळं केलं होतं आणि याच्या वाटणीचं मी एका जागी गरजेचं होतं तिथं मदत केलेली आहे, त्यामुळे म्हटलं चला साधं सिंपल आपण उद्यापन करूया.
दहा वाजलेले आहेत.
दहा वाजले.
चला मी आता हे केले, आता इथून पुढे उपवास वगैरे सोडायचा.
बार बार आई.
फक्त एकदा आम्हाला सोडायचं.
हा.
कितीपर्यंत चालू असतं स्टोअर?
मोबाईलची जी खरेदी केलेली आहे ना ती बरोबर गुरुवारच्या दिवशीच केलेली होती. आणि आपण हा मोबाईल जो घेतलेला आहे तो आपलं बजाजचं कार्ड आहे त्याच्यावरती घेतलं आहे. मी डिटेल्समध्ये सांगितलं की आपल्या घरात जेवढं काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या सगळ्या आत्तापर्यंत आठ नऊ वर्ष झालं बजाजवरतीच आम्ही घेतो. आम्हाला ते सोयीस्कर पडतं, कारण हार्ड कॅश द्यावी लागत नाही म्हणून.
आहे ना आपल्याकडे.
तर आज आरू आणि आरूचा पप्पा काय खरेदी करून आले आहेत?
New mobile.
New mobile black colour घेतला,
ब्लॅक.
सिल्वर नाही घेतला.
सिल्वर ना, सिल्वर चांगला वाटत नाही मला.
ते हे होते म्हणजे खरक घाण पडते ते.
ब्लॅकवर पडलं तरी काय दिसत नाही. त्यो आहे, निळा आहे.
बस चला आवरते मी. इलेक्ट्रॉनिक कोणतीही वस्तू असू दे, अगदी छोटी असू दे मोठी असू दे, तिची आपण पूजाही करतोच. तर ह्याची पण मोबाईलची पण मी पूजा केलेली होती, कारण गुरुवारची पूजा ऑलरेडी मांडलेली होती, त्याच्यामध्येच ठेवून पूजा वगैरे केली. हा दिवस जो आहे तो दुसरा दिवस आहे. पण माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी इथं मनापासून अगदी हृदयातून लक्ष्मी मातेला स्वामी महाराजांना साक्षी ठेवून मी तुमचे मनापासून आभार मानते. कारण का तुमच्या ताईच्या दादाच्या आयुष्यामध्ये जी काही प्रगती दिसत असेल, होत असेल, याच्या मागं तुमचा सगळ्यात मोठा हातभार आहे. मेहनत कष्ट तर आमचे आहेत, त्यात प्रश्नच नाही आहे. तुमचे दादा पण राबतात, मी पण मेहनत घ म्हणजे करते, पण त्या मेहनतीला एक साथ देणं, त्या मेहनतीला मनापासून प्रेम देऊन पुढं घेऊन जाणं हे काम जे आहे ते तुम्ही करता. आणि ही जी काही प्रगती दिसत आहे याच्यामध्ये तुमचा पन्नास टक्के तरी खूप मोठा वाटा आहे. तर त्यासाठी सगळ्या ताईंचं मनापासून आभारी आहे. दुसरी गोष्ट, हा जो मोबाईल आहे हा तुमचे दादा वापरणार नाही. त्यांनी त्यांना जर घ्यायचा असता तर त्यांनी ते मोबाईल जो आहे त्यांचा जो रेषा पडलेला, डॅमेज झालेला तो मोबाईल वापरला नसता. एक सांगते की माझ्याकडचा एक जो आहे जो आधीचा तो मी त्यांना देणार आहे. आता बऱ्याच त्यांच्या बहिणींचं होईल की हां असंच करते तसंच करते, पण त्यांच्या कामावर तो मोबाईल टिकत नाही ताईनो. कारण कसं असतं ना, जेव्हा तुम्ही क्वालिटीची वस्तू घेतात ते काय आम्ही हाऊस म्हणून घेत नाही. याच्या आधी पण आम्ही हाऊस म्हणून घेतले असत्या, पण सांगते ती गरज आहे, कुठेतरी एक क्वालिटी वाढवणं गरजेचं आहे, कुठेतरी ती एक इन्व्हेस्टमेंट आहे जी आपल्या यूट्यूबसाठी आहे, त्यामुळे तो घेण्यात आलेला आहे. असं नाही की दादा कधीही असे शौकीन नाही आहेत की बाबा जिथं गरज नाही आहे तिथं खूप सारं इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे, नाही. त्यांना जिथं वाटतं तिथंच करतात, पण त्यांच्या कामावरच ती गोष्ट चालत नाही आहे. कारण कामच अशा पद्धतीनं आहे की जिथं चांगला मोबाईल जो आहे तो उपयोगाचा नाही. त्यामुळे माझ्याकडचा जो आहे एक नंबरचा, जो मी आधी घेतलेला होता ना यूट्यूबच्या आधीचा, तो मोबाईल जो आहे तो मोबाईल तुमचे दादा घेणार आहेत, कारण त्यांना ते गरजेचं आहे. आणि हा जो आहे हा यूट्यूबसाठी प्लस तुमचे दादा आणि तुमच्या दादाच्या आडून <laughs> मी असणार आहे. आज ना शुक्रवार होता, त्यामुळे दोन झाडू आणलेले आहेत, एक खाली एक वरती, कारण एक मोडलेला आहे, दुसरा आहे तो डॅमेज झालेला आहे. तिची पहिला पूजा केली.
तर टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. बरोबर बारा वाजून पाच मिनिट झालेले आहेत. आमच्या इथं शेजारी ना बाळाचं बारसं आहे, मुलगी झालेली आहे तर बारसं ठेवलेलं आहे, तिथं चाललेलं होतं. इथंच आहे, आमच्या एरियामध्येच आहे. मग शिवानी झाले तयार, म्हणजे चला जाऊया, कारण पुन्हा येऊन आणि आपलं पुन्हा रेग्युलर रुटीन, तुम्हाला व्हिडिओ वगैरे पाठवायचे हे सगळं आहे. जाताना आता जे काय आपण नेतो ओटी, मुळात असं अशा याला तुम्ही इतर कुठला दागिना न्या, कपडे न्या, काही, पण त्या बाळाच्या आईसाठी ओटी ही जरूर न्यावी असं म्हणतात आमच्यात तरी, कारण ते ओटी भरलेली असते ना त्यामुळं. तर असं शिवानीचं आवरले का बघते आणि मग निघूया. तर ही साडी तुम्ही म्हणताल काय म्हणते ही साडी, कारण ह्या साड्या ना एवढ्या हलक्या फुलक्या आहेत, एवढ्या छान वाटतात ना नेसायला, मला कधीच काही वाटत नाही ह्या साड्या नेसताना. तर मी आले शिवानीच्या घरी. शिवानी म्हणते काय काय घेतले तुम्ही पहिला बघू. वीरू आहे मग शेरू का दिसत नाही? शेरू आहे तो आहे आपला, हा वीरू जो आहे तो यांचा आहे, पण म्हणायला यांचा आहे. येतो दोन्हीकडे, खेळतो बसतो. वीरू बाबू कुठे आहे का? कुठे आहे वीरू? किती छान बसलय, किती सुंदर बसलय बाबू, किती सुंदर बसलाय का? Thank you. हे बघा आमचं वीरू.
काय म्हटले?
तू बघ जा, नाही म्हणले जावा तुमचं तुम्ही दोघी. गाडी कशाला आहे तुम्हाला म्हण, तुला कशाला गाडी घेऊन दिल्या म्हणतात.
कुठे गेले? या की हो सोडायला.
<laughs>
या लवकर.
सावकाश चालायचं बरं का, तुझी बहीण नाही मी उडी मारायला. शेरू बस जा जा जा. आलो बाबा शिवानीच्या गाडीवर. शिवानी मला घेऊन आल्या पहिल्यांदा, आम्ही नणंद भावजा.
या ज्या ताई आहेत या ताईंना तुम्ही आधी पाहिलेलं आहे, भरपूर वेळा पाहिलेलं आहे. आपल्या घरी काही कार्यक्रम असू दे, काही असू दे, कारण शेजारी आहोत आम्ही सगळेजण आणि सगळेजण नवीन आहोत, पण नवीनसारखं काहीच वाटत नाही आहे. मेन म्हणजे सगळेजण गाववाले आहेत, ते एक भारी आहे. तर मी जास्त शेअर केलं नाही कारण पै पाहुणे होते त्यामुळं.
चला बारशाचा कार्यक्रम इथल्या हॉलला झाला. हा हॉल कुठं आला ग? काय मी इथं नवीन आहे त्यामुळे मला काय माहित नाही. कुठं आला ग शिवानी?
हॉल मला पण माहित नाही.
ऐक शिवानीला पण माहित नाही, पण बरोबर गाडी घेऊन इथं आली, कारण तिला माहित होतं इथं ह्या एरियात फिरलेले हिंडलेले सगळं माहिती आहे. तर चला बारसं छान झालं, जेवण अप्रतिम होतं.
हॉलचं नाव काय?
असं कधी कुणाचं जेवण आवडलं ना, हा आचारी कोण होते तेच आचार्य आपल्याला सांगायचे. आपल्याला कधी असेल तर इथले आचार्य असेल, कारण मला जेवण जेवणाची क्वालिटी खूप आवडली. ते किती दिवसात ना दोघीच बाहेर पडले कुठं, असं पण नाही बाई आम्ही जात, ती येड आणि त्याच्यावर मी येड.
कधीच जात नाही दोघी आजच.
येता येता ह्या दोघांची स्कूल सुटलेली, त्यांना तिथून घेऊन आम्ही घरी आलेलो होतो. शिवानीने गाडी छान चालवली, पहिल्यांदा मी तिच्या गाडीवर बसलेली होते. असं आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.